महाराज आळंदीमध्ये गेल्याच्या नंतर फार आम्ही अज्ञानी होतो. इतका अज्ञानी होतो ना, कशासोबत काय खावं हेच कळत नव्हतं. पण ज्ञानोबरायाकडे गेलो महाराज, ज्ञानोबरायाने आम्हाला काय दिलं? ज्ञान दिलं. खरं सांगू, अरे आळंदीला गेल्याच्या नंतर आळंदीला काही चांगली मुलं जात असतात बाबा, आळंदीला काही हुशार मुलं जात असतात बाबा, आळंदीला काही इंजिनियर झालेले मुलं जात असतात का? अरे ज्याला क कपाचा ग गवताचं कळत नाही ते आळंदीला जात आहेत. घरामध्ये जास्त विचित्रपणा करतात ते आळंदीला जात आहेत. घरामध्ये फार मठ्ठ आहे ते आळंदीला जात आहेत. घरामध्ये आईबापाला जे वेळेत काढतायत ते आळंदीला जात आहेत. घरातला आधार सुटला का ते मुलं आळंदीला जात आहेत. पण खरं सांगू, आळंदीला हुशार मुलं जात नाही महाराज. खिडक्या सुपाऱ्या बामणाला, खौटणारा देवाला, फाटक्या नोटा बाबाला, वांज गाय भाटाला आणि मंद पोरग मठाला. बाबा हे याला काही येत नाही, जाऊ द्या तुमच्या आश्रमात. तो आश्रमात त्यांच्यासाठी राहतो महाराज, तो कारखाना. आळंदीला गेल्याच्या नंतर खरं सांगू, आम्ही अनाथ होतो महाराज, गुरुजनांची भेट झाली, उद्धार झाला. आळंदीला गेल्याच्या नंतर अज्ञानी होतो, पण सज्ञानी कोणी बनवलंय तुम्हाला माहिती आहे आम्हाला? अरे ज्यांनी ज्यांनी ज्ञानोबरायाच्या चरण कमलाला नतमस्तक जे झालेत, ज्ञानेश्वर महाराजांच्या चरणाला ज्यांनी कपाळ घासलं त्याला गाण्यासाठी कंठ दिला. ज्ञानेश्वर महाराजांच्या समाधीला ज्यांनी कपाळ घासलं त्याला मृदुंग वाजवण्यासाठी ताल दिला. ज्ञानेश्वर महाराजांच्या समाधीला डोकं घासलं, कीर्तन करण्याचं ज्ञान ज्ञानोबरायांनी त्याला दिलं. का तर माझे ज्ञानोबराय ज्ञानाचा ओढा नाही, ज्ञानाचा तलाव नाही, ज्ञानाची नदी नाही, माझ्या ज्ञानोबरायमध्ये ज्ञानाचा सागर आहे.
ज्ञानाचा
ज्ञानाचा सागर सखा माझा ज्ञानेश्वर. ज्ञानेश्वर महाराज ज्ञानाचे सागर आहे. एक सांगू तुम्हाला, ज्ञानोबराय काय करतायत, साधू काय करतायत, सगळे अपराध आपल्या पोटात घेतायत. समाजाचं भलं व्हावं, समाजाचं कल्याण व्हावं. ज्या विसोबा पंडितांना ज्ञानोबराला त्रास दिला त्याच ज्ञानेश्वर महाराजांनी विसोबा पंडिताला नामदेव महाराजाचं गुरु बनण्याचं सौभाग्य विसोबा पंडिताला ज्ञानोबरायांनी प्राप्त करून दिलं. काय होतं विसोबा पंडित महाराज भिक्षा मागण्यासाठी ज्ञानोबाराय आळंदीमध्ये जात आहेत आणि आळंदीमध्ये गेलेले ज्ञानोबाराय एका घोड्यावरती एक म्हातारा आहे, विसोबा पंडित त्याचं नाव आहे, पगडीवाला म्हातारा आहे. आळंदीमध्ये ज्ञानोबाराय जातात. ज्ञानोबरायला पाहिल्याच्या नंतर ज्ञानोबरायकडे जो जातो आणि त्याला विचारतो, माऊली तुम्ही आळंदीतले आहात? हो आळंदीतले. तुमचं नाव? माझं नाव विसोबा पंडित. तुम्ही कोण आहात? संन्याशाचे मुलं आहात. अरे तुम्हाला पाहिल्याच्या नंतर आम्हाला सचल स्नान करावं लागतं, तुम्ही संन्याशाची पोरं आहात, चांगलं खाण्याची इच्छा तुम्हाला होते. अरे चांगलं खाण्याची इच्छा आम्हाला आळंदी करायला व्हावी तर चांगलं खाण्याची इच्छा तुम्हाला होते. नाही मिळू देणार भिक्षा तुम्हाला. जेवढं कोरांना मिळालेलं होतं तेवढं महाराज विसोबा पंडितांना मुरीत लोटून दिलं. या पोराने पुन्हा झोळीमध्ये काही भरून घेऊ नये, कोरांना पुन्हा घेऊ नये म्हणून त्या विसोबा पंडितांना त्या झोळीवरती काठी फिरवली. ठरल्याप्रमाणे त्या ठिकाणी झोळी सिद्ध बेटात रिकामी गेली. रिकामी गेल्याच्या नंतर ज्ञानोबाराय त्या ठिकाणी खुंटीला, चित्र लक्षात घ्या, खुंटीला झोळी टांगलेले आहे आणि ज्ञानोबाराय एका पर्णकुटीचा दरवाजा बंद करून आतमध्ये बसतायत. ज्यावेळेस ज्ञानोबाराय तिथे बसलेले आहेत पर्णकुटीमध्ये आणि मुक्ताबाई वाट पाहते, येईल माझा दादा आणील मला खायला काहीतरी, सकाळचा प्रहर आहे, कोवळं ऊन आहे. पण ज्ञानोबाराय पर्णकुटीचा दरवाजा बंद करून आतमध्ये बसलेले आणि मुक्ताबाई पाहते तर मुक्ताबाईनं पाहिल्याच्या नंतर समोर पाहते तर समोर झोळी दिसते. कुठं गेला असेल माझा दादा ज्ञानोबा? ए ज्ञानोबा कुठे गेला रे? त्यावेळेस पर्णकुटीच्या झरोक्यामधून मुक्ताबाई डोकते आणि गुडघ्यामध्ये डोकं घालून ज्ञानोबाराय रडतायत. आणि ज्ञानोबाराय रडलेले ज्ञानोबाराय मुक्ताबाई झरोक्यामध्ये पाहते आणि ज्ञानोबाराय मुक्ताबाई ज्ञानोबरायला म्हणते, दादा काय म्हणून रडतावत माऊली तुम्ही? अरे ज्यांच्या कुशामध्ये आम्ही हक्काने रडावं ते तर आम्हाला लहानपणी सोडून गेले. तुमच्या समोर कधीतरी रडण्याची इच्छा होते माऊली, तुम्हीच माझ्या समोर रडताय, काय म्हणून रडता ज्ञानोबा तुम्ही?
रडण्याचं काय कारण आहे? अरे बुडत हे जन न देखवे डोळा, येतो कळवळा म्हणून या. असं काय करतायत? अरे समाजाने त्रास दिला म्हणून पर्णकुटीचा दरवाजा बंद करून जर तुम्ही रडत असेल तर तुम्ही साधूच नाही. अरे जगाचे अपराध सहन करणं त्याला साधू म्हणतायत. अरे जग जर अग्नी झाला असेल तर आपण पाणी होणं गरजेचं आहे ना. साधू साधू आहात तुम्ही ज्ञानोबराय, तुम्ही योगी आहात. आणि योगी कसा असावा महाराज?
योगी पावन मनाचा, योगी पावन मनाचा,
योगी पावन मनाचा, योगी पावन मनाचा,
योगी पावन मनाचा, योगी पावन मनाचा,
योगी पावन मनाचा, योगी पावन मनाचा.
साहे अपराध जनाचा, साहे अपराध जनाचा,
साहे अपराध जनाचा, साहे अपराध जनाचा,
साहे अपराध जनाचा, साहे अपराध
वा क्या बात है, वा क्या बात.
जनाचा. योगी लागे झाले मानी, विश्वलागे झाले विश्वलागे झाले मोहनी, विश्वलागे झाले.
सांगू तुम्हाला, ज्ञानोबराय मुक्ताबाई हे नामदेव महाराजांचे गुरु आहे. मुक्ताबाई हे ज्ञानोबरायचे गुरु आहे आणि मुक्ताबाई हे चांगदेव महाराजांचे देखील गुरु आहे. म्हणून म्हटलेले आद्यत्रय जननी देवाचे. महाराज तीन देवांची गुरु म्हणजे माझी मुक्ताबाई आहे. ज्ञानेश्वर महाराजाला म्हणते ताटे उघडा आणि बाहेर या, म्हणजे ज्ञानोबराय मुक्ताबाईचं ऐकून बाहेर येत आहेत, म्हणून ज्ञानोबरायची गुरु आहे. नामदेव महाराजांची गुरु कशावरून आहे? तुम्हाला सगळे उदाहरणं पाठ आहे. आणि चांगदेव महाराजांची गुरु कशावरून आहे? तर चांगदेव महाराज म्हणतायत, चांगदेव म्हणे आजी जन्मालो गुरुपुत्र झालो मुक्ताईचा, म्हणून चांगदेव महाराजांची गुरु आहे, नामदेव महाराजांची गुरु आहे. आज आळंदीकडे सगळे लोक जात आहेत, सगळे वारकरी आळंदीमध्ये जात आहेत. आता आम्हाला सुद्धा कुंदन महाराजांना आणि आम्हाला पुन्हा आळंदीकडे प्रवास करायचा आहे महाराज. आता हा सप्ताह तुमचा वारीच्या पिरियडवरती आहेत, त्याच्यामुळं तुम्हाला सर्वांना आळंदीला जाणं शक्य नाही, पण परिसरातील काला झाल्यावर जायचंय का? वा, काला झाल्यावर सगळेजण आळंदीला जात आहेत. भाग्य आहे महाराज तुमचं, तुम्ही ज्ञानेश्वर महाराजांच्या समाधी सोहळ्याला सगळेजण आळंदीला जात आहेत. म्हणून एवढा मोठा भव्य दिव्य स्वरूपाचा नामयज्ञ या ठिकाणी ठेवला आहे. माझा मुद्दा आहे, ज्ञान हे अज्ञानासाठी.